भोई समाजातील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार व मार्गदर्शन शिबिर संपन्न. भोई समाज महासंघाच्या वतीने दिनांक 28 जून 2025 रोजी कुसुम सभागृह, VIP road, Nanded या ठिकाणी भोई समाजातील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार व मार्गदर्शन शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमास अध्यक्ष व मार्गदर्शन म्हणून राज्यसभा खासदार माननीय श्री अजितजी गोपछडे साहेब तसेच शिवसेनेचे गटनेते माननीय श्री हेमंत भाऊ पाटील हे उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रमुख सुप्रसिद्ध प्रेरणादायी वक्ते माननीय प्राध्यापक श्री नितीनजी बानगुडे पाटील तसेच मान्यवर ॲडव्होकेट डॉक्टर आशालता गुट्टे मॅडम, माननीय प्राध्यापक श्री धाराशिव शिरोळे यांचे व इतर अनेक मान्यवरांचे विद्यार्थ्यांना व समाज बांधवांना मोलाचे मार्गदर्शन लाभले. यावेळी निषाद पार्टीच्या महिला अध्यक्ष शारदा भारसाकळे, बुलढाणा जिल्हा शेगाव यांची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमाने विद्यार्थ्यांना एक नवीन प्रेरणा मिळाली. या कार्यक्रमासाठी जिल्हाभरातून शेकडो विद्यार्थ्यांची व पालकांची उपस्थिती लाभली. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी अध्यक्ष राजू अण्णा मामुलवार, श्रीराम डुबुकवाड, राजीव वालगोटेवाड, गोविंद भाऊ कोलंबीकर, यादव पंदिलवार, लहू पंदिलवार, विजय सरसमकर, सुनील निलेवार, हरिभाऊ निलावार, संतोष निलावार, बालाजी गाडेवार, दयानंद हाके, गोविंद टोकलवाड, श्रीराम टोपलवाड, नामदेव पंदेवाड, डॉक्टर व्यंकटेश निलावार, पुंजाजी शेवडकर, बालाजी आडगुलवार, संभाजी निलावार, माधव वदतवाड, अंकुश डुबुकवाड, माधव गंदलपवाड, राजेंद्र मामुलवार, दिलीप निलेवार, गणपतराव पांडलवार, प्राध्यापक मुक्तेश्वर बट्टलवार, प्राध्यापक दिगंबर पंदलवाड यांची प्रमुख उपस्थिती होती.
आपली उपस्थिती होती, काय सांगाल?
खरं तर या देशातला अत्यंत प्राचीन वंश म्हणून भोई समाजाचा उल्लेख करावा लागेल. रामायण महाभारता कालापासूनच या देशासाठी योगदान देणारा हा समाज आहे. जल, जंगल आणि जमीन याच्याशी नाळ जोडलेला हा समाज शेती, मासेमारी अशा परंपरागत व्यवसायामध्ये अग्रेसर आहे. पण आता खऱ्या अर्थानं या पारंपरिक व्यवसायाला थोडं बाजूला करून नव्या युगामध्ये प्रवेश करण्यासाठी नव्या पिढीला आवश्यक ते संपूर्ण ज्ञान देऊन आता नवी पिढी उत्तम पद्धतीनं घडवण्याकडे या समाजाचा कल वाढतो आहे. मला आज निश्चितपणे आनंद झाला की अत्यंत गुणवंत असे विद्यार्थी या समाजातनं पुढे येत आहेत. ते उद्याच्या काळामध्ये डॉक्टर्स होतील, इंजिनियर्स होतील, शास्त्रज्ञ होतील आणि निश्चितच या देशाच्या विकासाला, प्रगतीला हातभार लावतील. आजचा हा सोहळा दिमाखदार सोहळा होता. खरं तर गुणवंतांचं कौतुक जरूर करावं, पण कौतुक करणाऱ्यांचं पहिल्यांदा कौतुक करावं या मताचा मी आहे. त्यामुळं भोई समाज महासंघाचं मी मनपूर्वक कौतुक करतो.
भोई समाजाच्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा आयोजित करण्यात आला.
जय भोईराज. मी भोई समाज महासंघ जिल्हा नांदेडच्या जिल्हाध्यक्ष राजूअण्णा मामुलवार. आज नांदेड जिल्ह्यामध्ये गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्काराचा कार्यक्रम कुसुम सभागृहामध्ये आयोजित करण्यात आलेला आहे. या कार्यक्रमासाठी संपूर्ण जिल्ह्यातील तळागाळातल्या ग्रामीण भागातून सगळे विद्यार्थी व संपूर्ण जिल्ह्यातून या ठिकाणी उपस्थित झाले. या कार्यक्रमाला मुलांना योग्य मार्गदर्शन आणि विशेष शिक्षणाचं महत्त्व कळावं, त्याला योग्य मार्गदर्शन मिळावं या उद्देशाने आम्ही हा कार्यक्रम आयोजन केला. या कार्यक्रमासाठी प्रामुख्याने या कार्यक्रमाचं उद्घाटन माननीय आपले डॉक्टर अजितजी गोपछडे साहेब आणि आमचे आमदार, लाडके आमदार हेमंतभाऊ पाटील यांनी या कार्यक्रमाला उपस्थिती दिली आणि तसेच या कार्यक्रमाला मुख्य मार्गदर्शक म्हणून असं महाराष्ट्रामध्ये नाव ख्यातीत असलेले असे नितीनजी बानगुडे पाटील आणि तसेच या कार्यक्रमासाठी गुट्टे मॅडम, जे की कोचिंग क्लासेस चालवतात, असे अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित झाले. समाजातल्या अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित झालेत आणि विद्यार्थ्यांना विशेष असं मार्गदर्शन केले. या मार्गदर्शनामुळे विद्यार्थ्यांना एक शिक्षणाचा नवचैतन्य निर्माण झाला. संपूर्ण जिल्ह्यामध्ये एक शिक्षणाचं वातावरण झालं. समाजाला दारिद्र्यातून आणि व्यसनातून आणि एका वेगळ्या एका विशेष मार्गदर्शन या कार्यक्रमामुळे लाभ झाला त्यांचा. अशा या कार्यक्रमासाठी तमाम भोई समाज बांधव या ठिकाणी अनेक दिवसापासून या कार्याला यशस्वी करण्यासाठी अनेक पदाधिकारी या ठिकाणी कार्य केलेत. या कार्यासाठी सगळ्यांचा योगदान लाभला आणि या कार्यक्रमामध्ये सगळे मान्यवर उपस्थित झाले, त्याबद्दल मी भोई समाज महासंघाच्या वतीने सगळ्यांचा आभार व्यक्त करतो आणि या कार्यक्रमाला उपस्थित झाले सगळ्यांचं स्वागत करतो. जय हिंद, जय महाराज, जय भोईराज.
निषाद पार्टी महाराष्ट्र प्रदेश कार्याध्यक्ष सौ शारदाताई भारसाकडे.
आज मी गेल्या 10 ते 12 वर्षापासून कार्यरत आहे. माझं कार्य समाजाच्या पुरतं नव्हे तर इतर समाजापर्यंत सुद्धा आहे. माझ्यासोबत जी महिला जुळलेली आहे ते 500 हजारपर्यंतच्या जवळपास महिला आपल्या माघारी येतात. विशेषतः असं आहे की जे शिक्षणावर भर देत नाहीत, हे जे लोक आपले नदीकाठी जमलेले आहेत, यांना फक्त काम सुचते आणि कामाबद्दलच माहिती देतात, त्यांना शिक्षण म्हणून काही समजत नाही. आज इथं गौरवशाली गुणवंत विद्यार्थिनीचा जो कार्यक्रम ठेवलेला आहे समाज सोहळा म्हणून नांदेड येथे, तर मला हा कार्यक्रम पाहून एकदम आश्चर्यचकित झालं, कारण की याआधी असा जो कार्यक्रम ठरला आहे मी आजपर्यंत कोण्या कार्यक्रमात मी पाहिलेसुद्धा नाही. पण इथं येऊन मला खूप आनंद वाटला की आज नाही काही ना काही आपले जे कार्यकर्ते आहेत कुठं ना कुठं गुणवंत विद्यार्थिनीचा कार्यक्रम शिक्षणावर भर देत आहेत, या उद्देशाने आपला जो समाज बांधव समोरसुद्धा जाईल. आणि आज मी खामगाव शहरामध्ये राहून माझं जे लहानसं बाळ होतं तेव्हापासून मी कार्यरत आहे. आज माझा मुलगा झाला 12 वर्षाचा. एवढ्या 10-12 वर्षात मी जे काही बी पाहिलेलं आहे त्याच्यापेक्षा खूप गंभीर परिस्थिती आपल्या समाजाची. ते मासे मारूनच पोट भरतात. कदाचित आपला एक आमदार, खासदार, कलेक्टर, ऑफिसर झाले, डॉक्टर वगैरे झाले, तर त्याच्यामुळे माध्यमातून आपला जो समाज आहे थोडा सुधारणा आणणारच आहे, सुधारणा पडणार आहे आपल्या समाजाबद्दल. तर जास्त काही मला बोलायचं नाही, पण मला इथं कार्यक्रमात येऊन खूप छान वाटलं. धन्यवाद.